नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारपेक्षा आज महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या दरात काही प्रमाणामध्ये मित्रांनो सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे सोयाबीनला एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. कारंजाला आवक आलेली आहे सोयाबीनची एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सेलू. आवक आलेली आहे एकशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोयाबीनला तीन हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली आहे दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. सोयाबीनला आवक आलेली आहे एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. सोयाबीनला आवक आलेली आहे एकशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. सोयाबीनला आवक आलेली आहे तीनशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.